मनी होता भोळेपणा, कधी न दाखविला मोठेपणा, अजूनही होता भास, तुम्ही आहात जवळपास, सद्गती लाभो तुमच्या आत्म्यास, हीच विनंती परमेश्वरास. कैलासवासी सौ ममताबाई लक्ष्मण बिन्नर, मृत्यू दिनांक 14 एप्रिल 2025. दशक्रियाविधी कार्यक्रम बुधवार दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी सकाळी 8 वाजता. कैलासवासी सौ ममताबाई लक्ष्मण बिन्नर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल पती श्री लक्ष्मण रामा बिन्नर, मुलगा श्री विठ्ठल लक्ष्मण बिन्नर, मुलगी गंभा सुमनबाई दत्तू सदगीर, सौ विमलबाई रामदास सदगीर, सून सौ सरलाबाई विठ्ठल बिन्नर, नात सौ आरती बन्सी सदगीर, सौ भारती गणपत ढोन्नर, अविनाश विठ्ठल बिन्नर नातू, हर्षल विठ्ठल बिन्नर, बिन्नर व सदगीर परिवार आडवाडी. यावेळी परमपूज्य श्री समाधान बाबा सुकेनेकर महानुभाव वडगाव लांडगा संगमनेर यांचे प्रवचन होईल. ठिकाण आडवाडी मधली, पोस्ट ठाणगाव, सिन्नर, जिल्हा नाशिक.